नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माझ्या पाठीमागचं दृश्य बघितल्यानंतर असं वाटेल की मी कुठल्या तरी मोठ्या शहरामधील हॉटेलमध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, मी मोठ्या शहरामधील नाही तर एका छोट्याशा खेडेगावातील हॉटेलमध्ये आहे. संदीप हॉटेल जी आहे ती अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे. श्रीरामपूर ते राहुरी या मार्गावरील बेलापूर खुर्द गावाच्या थोडं पुढे गेल्यानंतर हॉटेल संदीप आहे. या हॉटेलमध्ये तुम्हाला अस्सल कंदुरी मटणाचा आस्वाद घेता येतो. तुम्ही बघू शकता इथे कुटुंबासह जेवायला येणाऱ्यांची खा मोठी संख्या असते. आपण खास या ठिकाणी लाईव्हसारखा हा व्हिडिओ करतोय. इथे खास फॅमिलीसह येणाऱ्यांची संख्या आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे कुटुंबासह येणारे जे आहेत ते mutton thali जी आहे, kanduri mutton, म्हणजे पूर्वी ग्रामीण भागामध्ये kanduri mutton केलं जायचं, म्हणजे अख्खा एक बोकड असायचा तो शिजवला जायचा, म्हणजे नवसासाठी ते एक त्याची रेसिपी आहे ती तयार केली जायची. तांब्याच्या डेगीमध्ये सर्व रेसिपी तयार करून त्याचं जे कालवण आहे ते दिलं जायचं. भाकरीसोबत चुरून जो खाण्याचा जो आनंद असायचा कंदुरी मटणाचा तो अतिशय वेगळा असायचा. परंतु पुढे जे ग्रामीण कल्चर जे आहे ते थोडंसं कुठे कमी झालं आणि शहरी लोकांना kanduri mutton काय असतं, कंदुरी जेवण कसं असतं याची कुठलीच माहिती नसते. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता इथे फॅमिलीसह अनेक जण इथे आलेले आहेत. इथे आजीबाईसुद्धा आहेत, हे दादासुद्धा आहेत आणि खास इथे लहान मुलंसुद्धा जेवण करतायत. खरं म्हटलं तर अशा पद्धतीचं जेवण अशा ग्रामीण भागातील हॉटेलमध्ये करताना कुणी दिसत नाही, परंतु ही जी हॉटेल आहे अतिशय स्पेशल आहे. ग्रामीण भागामध्ये कुठेही तुम्हाला महिलांसह किंवा कुटुंबासह हॉटेलमध्ये जेवायला जाणाऱ्यांची संख्या कमी दिसते, परंतु हॉटेल संदीप हे असं एकमेव आहे की इथे राहुरी श्रीरामपूर तालुक्यातील अनेक जण खास जेवण करण्यासाठी येतात. आपल्यासोबत हे जे दादा आहेत त्यांच्यासोबतसुद्धा आपण चर्चा करू आणि ते इथे कधीपासून येतात हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
मी अमोल मुसमाडे, राहुरी फॅक्टरीवर असतो.
बरं, तुम्ही इथे कधीपासून येतात?
आम्ही जसं आता चार एक वर्षापासून येतो इथे, चार पाच वर्षापासून हो.
चार वर्षापासून येतात. बरं, इथे काय तुम्ही खास मागवतात?
इथे यायचं म्हणजे फक्त आणि फक्त कंदुरी मटणासाठी येत असतो आम्ही. आलं म्हटलं मग डायरेक्ट त्यांची mutton thali घेत असतो. प्युअर आपला घरगुती पद्धतीने बनवलेलं, जसं पूर्वी भेटायचं आपल्याला कंदुरी जेवायला जायचो आपण, त्याच पद्धतीचं जेवण जर खायचं असलं अगदी मनमुराद आणि मनसोक्त आणि चव पण खूप छान इथं भेटते आपल्याला हॉटेल संदीपला.
आज कोण कोण आलं आहे तुम्ही फॅमिलीमध्ये कोण कोण?
ते आमचं हे का पूर्ण कुटुंबच आलेलं आहे माझं. मी आहे, <clears throat> माझी मिसेस आहे, माझे दोन मुलं, आई आहे माझी. आणि आईला आणण्याची फार इच्छा होती आमची, आज तिला पण घेऊन आलो आहे आम्ही आईला. तुम्ही आईला पण विचारून बघू शकता कसं वाटलं इथलं जेवण.
आजी, तुम्ही पूर्वीच्या काळामध्ये कंदुरीचं गा ग्रामीण भागामध्ये जेवण व्हायचं, नंतर काही बऱ्याचदा शहरामध्ये कुठे मिळत नाही. या हॉटेलमध्ये कसं वाटलं तुम्हाला चव?
माझं मुसमाडेबाई नाव आणि एकदम छान वाटलं जेवण, एकदम घरगुती, अगदी अगदी पार अगदी घरच्यासारखं, अगदी छान. पूर्वीच्या काळामध्ये जुने लोक जसे करत होते तसंच अगदी तशीच चव, तसंच सगळं.
तर मित्रांनो, आपण आजीबाईंची सुद्धा प्रतिक्रिया घेतली, ताईसुद्धा आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ. ताई, तुमचा अनुभव सांगा इथला, आणि सगळ्यात आधी इथे तुम्ही जेवायला सर्व कुटुंबाला घेऊन आलेला आहे, घरीसुद्धा तुम्ही असं जेवण बनवता का?
<laughs> माझं नाव सविता मुसबाडे. इथं संदीप हॉटेलला खूप छान जेवण. आम्ही तीन चार वर्षापासून इथं येतो. आमच्या मुलांना पण खूप आवडतं. रविवार आला का मम्मी चला संदीप हॉटेलला, नाही का? <laughs> मुलं रडतात. त्यांना इथे खूप छान आवडतं. मुलांना खेळायला जागा छान, नाही का?
धन्यवाद ताई. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे की लाईव्ह हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी जे जेवण करत होते त्यांचासुद्धा आपण रिव्ह्यू घेतलेला आहे. आपल्यासोबत इथे एक दोन कस्टमर जे आहेत त्यांचंसुद्धा जेवण झालेलं आहे. आपण त्यांच्यासोबतसुद्धा बोलण्याचा प्रयत्न करू. सर, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
डॉक्टर राशीनकर, बेलापूर.
बेलापूर. कसं वाटलं इथलं जेवण?
चांगलं होतं जेवण.
म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच आला की नेहमी येता?
एकदम. कायमच येतो.
काय म्हणजे येता?
कायम अशीच चव आणि कायम चांगलंच होतं हे. आणि चुलीवरचं वाटलं, मसाले पण चांगले होते. असं वाटलं नाही की हे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होईल.
तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, तुम्ही काय काळजी घ्यायला सांगाल? बाहेर जेव्हा अनेक जण जेवायला जातात, काय पाक घेतलं पाहिजे, कसं जेवण केलं पाहिजे?
खरं तर ज्या हॉटेलला आपण जातो ना, त्या त्यांना आधी सांगितलं पाहिजे की की कलरिंग हां तसं नाही वापरलं पाहिजे.
अजिनोमोटो अजिनो.
बाकी मग जे काय आपले र आत्तापर्यंत वा वापरत आलेले आपण मसाले आहेत, ते तर आरोग्यासाठी चांगलेच असतात. ते पचायलाही मदत करतात आणि चांगलंच असतं.
धन्यवाद. तर मित्रांनो, खास लाईव्ह हा व्हिडिओ आपल्यासमोर आपण सादर केलेला आहे. हॉटेलचं एक फॅमिली सेक्शन आहे, तुम्हाला मी बाहेर पण दाखवतोय, थोडंसं एक लुक दाखवतो. या हॉटेलचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत आणि सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या पेजला फॉलो करा. तुम्ही हा बाहेरचा परिसर बघू शकता. इथे मस्तपैकी ग्रामीण पद्धतीचं लुक आहे, कंदील आहेत आणि इथे इथे सुद्धा अनेक जण जेवण करतात. खास ते मधलं सेक्शन जे होतं ते फॅमिलीसाठी, म्हणजे ज्यांना कुटुंबासह यायचं आहे त्यांना ते खास तिथे जेवण दिलं जातं. तर तुम्ही परिसर बघू शकता. कंदील जे आहेत ते पूर्वी होते, परंतु आता अशा पद्धतीचं जे नवीन पिढी आहे, जे लहान मुलांसह इथे येतात त्यांना खास दाखवण्यासाठी हे कंदील खूप उपयोगात येतात. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा जर या भागात आलात तर इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.